हमारा देश एक भावुक देश है, यहाँ धर्म और जाति के नाम पर लोगों को लड़ाना बड़ा ही सरल है, ये भविष्य में भी होगा, असं वाक्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्यावरती आधारित चित्रपटाच्या ट्रेलरमध्ये पाहायला मिळतं. अनंत महादेवन दिग्दर्शित फुले हा चित्रपट अकरा एप्रिल रोजी रिलीज होणार आहे. मात्र हा चित्रपट रिलीज होण्याआधीच वादाच्या भोवऱ्यात सापडलाय. याला कारण आहे ते या ट्रेलरमध्ये ब्राह्मण समाजाविषयी दाखवलेल्या तथाकथित चुकीच्या दृश्यांमुळे. मी थेट समाजाचं नाव घेऊन बोलतोय आणि मी ते का बोलतोय हेही मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. मात्र या चित्रपटाच्या रिलीज आधीच ट्रेलरमध्ये असं काय ज्यावरती आक्षेप घेतला जातोय यावरती आपल्याला बोलायचं आहे. त्याबाबत ब्राह्मण महासंघाचे नेते आनंद दवे यांनी कोणता आक्षेप घेतलाय आणि त्यावर महात्मा फुलेंच्या आजच्या पिढीचं काय म्हणणं आहे हे सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. त्यामुळे कृपया हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कृपया Gheun Taak या तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि नवे व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया बेल आयकॉनवरती क्लिक करा. नमस्कार, मी दिलीप आणि कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर. एक ऐसा समाज हो जहां कोई प्रधान नहीं, सब समान हो, असं वाक्य ट्रेलरच्या सुरुवातीला दाखवण्यात आलंय आणि मग हा ट्रेलर सुरू होतो. आता या दोन किंवा तीन दृश्य अशी आहेत ज्याला ब्राह्मण संघाने आक्षेप घेतलाय. एक म्हणजे फुलेंना मारहाण करण्यात आली, जे ब्राह्मणांनी केले असं त्यात दाखवण्यात आलंय. दुसरं म्हणजे सावित्रीबाईंच्या अंगावरती शेण फेकलं गेलंय, त्यात बटू दाखवण्यात आलेत. तिसरं म्हणजे ज्योतिबा फुले हे चालताना दाखवण्यात आले आहेत आणि काही मंडळी त्यांच्या प्रभावाने आपली पावलं मागे घेताना दाखवण्यात आलंय. ट्रेलरमधली ही तीन दृश्य आहेत ज्यावरती ब्राह्मण समाजाचा आक्षेप आहे. आक्षेप म्हणण्यापेक्षा त्यांचं असं म्हणणं आहे की फुलेंना आणि सावित्रीबाईंना विरोध हा समाजातल्या सगळ्याच घटकातनं होत होता. सर्वच समाजातल्या लोकांनी फुल्यांच्या विचारांना विरोध केला होता. तो समाजाच्या लोकांचा, तो सर्व समाजाच्या लोकांचा विरोध होता. सावित्रीबाई फुले यांनी जेव्हा स्त्री शिक्षणाचा पाया रचला आणि जेव्हा त्या शिकवण्यास बाहेर पडल्या तेव्हा त्यांच्या अंगावरती गोटे मारले गेले, शेण फेकलं गेलं ते सर्व समाजाच्या लोकांनी. मग चित्रपटात फक्त ब्राह्मणच का दाखवले गेले? आता याच तीन दृश्यांबाबत आम्ही पहिलं भाष्य केलं ते ब्राह्मण महासंघाचे नेते आनंद दवे यांच्याशी. पहा काय म्हणालेत आनंद दवे.
आम्ही चित्रपटाचं स्वागत करतो, आक्षेप घेत नाही, पण चित्रपट वास्तववादी असावा असा आमचं भूमिका आहे. जो टीझर आता दाखवला गेला त्याच्यामध्ये एक ब्राह्मण मुलगा तो असा ड्रेसनी वगैरे करून ब्राह्मण दाखवला गेलाय, त्याला मुंज वगैरे झालेलं, तो शेण फेकताना दाखवलाय. अतिशय निंदनीय कृत्य आहे आणि जे कदाचित कुठेतरी झालं पण असेल, त्याला काय नाकारण्याचा अर्थ नाही. पण त्याच वेळेस ब्राह्मण समाजानं जागा उपलब्ध करून देणं शाळेसाठी, त्याचे शिक्षक म्हणून जाणं, स्वतःची मुलं विद्यार्थी म्हणून पाठवणं, हे पण सगळ्या गोष्टी झाल्या आहेत ना, तर ते या चित्रपटामध्ये कितपत दाखवलेत असं आमचं मत आहे.
ब्राह्मण महासंघाचे नेते दवेंशी जेव्हा फोनवरून बोलणं झालं तेव्हा दवे हेही म्हणाले की ब्राह्मण समाजानेही फुल्यांच्या विचारसरणीला विरोध केला, सावित्रीबाईंच्या अंगावर शेणही फेकलं. मात्र त्याच वेळेस तात्यासाहेब भिडे याच ब्राह्मण समाजाच्या व्यक्तीनं आपला वाडा फुल्यांना शाळा काढण्यासाठी दिला हे चित्रपटात दाखवलं गेलं का? ज्या भिडेवाड्यात पहिल्या नऊ मुलींना सावित्रीबाईंनी शिकवलं त्यातल्या चार मुली ब्राह्मण होत्या हे त्यात दाखवलं गेलंय का? भवाळकर, परांजपे असे अनेक ब्राह्मण महात्मा फुलेंना पाठिंबा देत होते, तर लहुजी साळवे आपापल्या पैलवानासह शाळा बंद करायला गेले होते हे त्यात दाखवलं गेलंय का?
दवेंच्या या प्रश्नाला आम्ही महात्मा ज्योतिबा फुले यांच्या आजच्या वंशजांकडे घेऊन गेलो. प्रशांत फुले हे महात्माजींचे आजचे वंशज. प्रशांतजींना आम्ही दवेंच्या भूमिकेबाबत आपलं मत काय हे विचारलं असता त्यांनी दवेंच्या भूमिकेचं स्वागत केलं. प्रशांत फुले यांचं म्हणणंही दवेंच्या भूमिकेशी सहमती दर्शवणारं होतं. फुलेंनीही स्पष्ट सांगितलं की महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांना विरोध समाजातल्या सगळ्या घटकांचा होता आणि त्यांना मी हे बोललो होतो की मी तुमचं हे वाक्य कोट म्हणून टाकणार आहे आणि त्यावर त्यांनीही मोठ्या मनाने त्याला होकार दिला होता. आता Gheun Taakची भूमिका काय? चित्रपट हा समाजमनाचा आरसा असतो असं म्हणतात. नुकताच छावा चित्रपट गाजला आणि त्यासोबत अनेक वाद गाजले. प्रशांत कोरटकर प्रकरण असेल, औरंगजेबाची कबर, मग त्यावरून झालेली दंगल आपल्याला आठवत असेल. आपल्या राज्यात खास करून अठरा पगड जाती जमाती आहेत. मनोज जरांगे पाटील यांच्या एका भूमिकेमुळे निर्माण झालेला वाद आजही ओबीसी आणि मराठ्यांमध्ये जातीयवादाची उभी फूट टाकून गेलाय. त्यामुळे कोणताही चित्रपट बनवताना त्यात बॅलन्स साधणं हे दिग्दर्शकाला जमलं पाहिजे अशी Gheun Taakची ठाम भूमिका आहे. कोणताही बदल करायचा असेल तर त्यासाठी आधी कपडे खराब करावेच लागतात, लोकांच्या शिव्या खाव्याच लागतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असो, महात्मा फुले असोत किंवा इतर कुणीही विचारवंत, त्यांची जात काय हे पाहून त्यांना विरोध झाला नाही, तर त्यांनी मांडलेला विचार सुरुवातीच्या काळात लोकांना पटला नाही म्हणून त्याला विरोध झाला. कालांतराने जेव्हा त्यांचे विचार लोकांना पटले तेव्हा त्यांचं समर्थन प्रत्येक जातीच्या लोकांनी केलं. छगन भुजबळांसारख्या ओबीसी नेत्यांना सुद्धा काही महिन्यांपूर्वी महात्मा फुलेंना विरोध करणारे ब्राह्मण होतेच, मात्र आपल्याच समाजातले लोक जास्त होते असं विधान जाहीरपणे केलं होतं. तेव्हा अशा महापुरुषांवरती चित्रपट बनवताना त्याचा सखोल अभ्यास आणि त्याच्या प्रत्येक कंगोऱ्याचा अभ्यास केला गेला पाहिजे अशी Gheun Taakची भूमिका आहे. हमारा देश एक भावुक देश है, यहाँ धर्म और जाति के नाम पर लोगों को लड़ाना बड़ा ही सरल है, या महात्मा फुलेंच्या विधानाशी Gheun Taak सहमत आहे. बाकी तुम्हाला या विषयावरती काय वाटतं ते Gheun Taakच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.